जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद dasbodh दशक आठवा, समास सहावा, दुश्चित्त निरूपण. या समासात श्री समर्थ रामदास स्वामी दुश्चित्त म्हणजे वाईट चित्त कसे असते, त्याची लक्षणे कोणती व त्यापासून साधकाने कसा बचाव करावा हे सांगतात. दुश्चित्त म्हणजे अविवेकी, अस्थिर, वासनांनी व्यापलेले, भगवंतापासून दूर नेणारे मन. समर्थ सांगतात की असे चित्त साधनेचा नाश करते आणि माणसाला अधोगतीकडे ने-, नेते. थोडक्यात, ज्या मनात वासना, राग, द्वेष, अहंकार आणि कपट भरलेले असते ते दुश्चित्त होय. अशा मनाने साधना होत नाही. म्हणून चित्त शुद्ध करून सद्गुरूच्या मार्गाने चालावे, अशा प्रकारचा उपदेश समर्थांनी या समासामध्ये केलेला आहे. त्याचं वाचन आजच्या व्हिडिओमध्ये आपण करत आहोत. श्रीराम. श्रोता विनवी वक्तयासी, सत्संगाची महिमा कैसी, मोक्ष लाभे किता दिवसी, हे मज निरोपावे श्रीराम. धरिता साधूची संगती, किता दिवसा होते मुक्ती, हा निश्चय कृपामूर्ती मज दिनास करावा श्रीराम. मुक्ती लाभे तत्क्षणी, विश्वासता निरूपणी, दुश्चित्तपणी हानी होतसे श्रीराम. सुचित्तपणे दुश्चित्त मन होते अकस्मात, त्यास करावे निवांत कोणे परी श्रीराम. मनाच्या तोडून ओढी, श्रवणी बैसावे आवडी, सावधपणे घडीने घडी काळ सार्थक करावा श्रीराम. अर्थप्रमेय ग्रंथांतरी, शोधून घ्यावे अभ्यंतरी, दुश्चित्तपण आले तरी पुन्हा श्रवण करावे श्रीराम. अर्थांतर पाहिल्या विन, उगेची करी जो श्रवण, तो श्रोता नव्हे पाषाण मनुष्य वेसे श्रीराम. येथे श्रोते मानितील सीन, आम्हास केले पाषाण, तरी पाषाणाचे लक्षण सावध ऐका श्रीराम. वाकुडा तिकडा फोडिला, पाषाण घडून नीट केला, दुसरे वेळेसी पाहिला तरी तो तैसाची असे श्रीराम. काकीने खपली फोडिली, ते मागुती नाही जडली, मनुष्याची कुबुद्धी झाडिली, तरी ते पुन्हा लागे श्रीराम. सांगता अवगुण गेला, पुन्हा मागुता जडला, या कारणे महाभला पाषाण गोटा श्रीराम. ज्याचा अवगुण झडेना, तो पाषाणाहून उना, पाषाण आगळा जाना कोटी गुणे श्रीराम. कोटी गुणे कैसा पाषाण, त्याचेही ऐका लक्षण, श्रोती करावे श्रवण सावध होऊनी श्रीराम. माणिक मोती प्रवाळ, पाची वैडूर्य वज्रनीळ, गोमेद मणी परिस केवळ पाषाण बोलिजे श्रीराम. याही वेगळे बहुत, सूर्यकांत सोमकांत, नाना मोहरे सप्रचित औषधा कारणे श्रीराम. याही वेगळे पाषाण भले, नाना तीर्थी जे लागले, वापी कूप सेखी झाले हरिहर मूर्ती श्रीराम. याचा पाहता विचार, पाषाण ऐसे नाही सार, मनुष्य ते काय पामर पाषाणा पुढे श्रीराम. तरी तो ऐसा नव्हे तो पाषाण, जो अपवित्र निकारण, तया सारिखा देह जाण, दुश्चित्त अभक्तांचा श्रीराम. आता सोहे बोलणे, घात होतो दुश्चित्तपणे, दुश्चित्तपणाचे निगुणे प्रपंचना परमार्थ श्रीराम. दुश्चित्तपणे कार्य नासे, दुश्चित्तपणे चिंता वसे, दुश्चित्तपणे स्मरण नासे, क्षण एक पाहता श्रीराम. दुश्चित्तपणे शत्रू जिने, दुश्चित्तपणे जन्म मरणे, दुश्चित्तपणाचे निगुणे हानी होय श्रीराम. दुश्चित्तपणे नव्हे साधन, दुश्चित्तपणे नव्हे न घडे भजन, दुश्चित्तपणे नव्हे ज्ञान साधकासी श्रीराम. दुश्चित्तपणे नये निश्चयो, दुश्चित्तपणे न घडे जयो, दुश्चित्तपणे होय क्षयो आपुल्या स्वहिताचा श्रीराम. दुश्चित्तपणे न घडे श्रवण, दुश्चित्तपणे न घडे विवरण, दुश्चित्तपणे निरूपण हातीचे जाय श्रीराम. दुश्चित्त बैसलाची दिसे, परितो असतची नसे, चंचळ चक्री पडिले असे मानस जयाचे श्रीराम. वेडे पिशाच निरंतर, अंधमुके आणि बधिर, तैसा जाणावा संसार दुश्चित्त प्राणियांचा श्रीराम. सावध असोन उमजेना, श्रवण असोन ऐकेना, ज्ञान असोन कळेना, सारा सार विचार श्रीराम.
ऐसा जो दुश्चित्त आळसी, परलोक कैचा त्यासी. जयाचे जीवी अहर्निशी, आळस वसे श्रीराम. दुश्चित्तपणापासून सुटला, तरी तो सवेच आळस आला. आळसा हाती प्राणी आला, उसंतची नाही श्रीराम. आळसे राहिला विचार, आळसे बुडाला आचार, आळसे नव्हे पाठांतर काही केल्या श्रीराम. आळसे घडेना श्रवण, आळसे नव्हे निरूपण, आळसे परमार्थाची खून मळीन झाली श्रीराम. आळसे नित्यनेम राहिला, आळसे अभ्यास बुडाला, आळसे आळस वाढला असंभाव्य श्रीराम. आळसे गेली धारणा धृती, आळसे मळीन झाली वृत्ती, आळसे विवेकाची गती मंद झाली श्रीराम. आळसे निद्रा वाढली, आळसे वासना विस्तारली, आळसे शून्याकार झाले सद्बुद्धी निश्चयाची श्रीराम. दुश्चित्तपणा सवे आळस, आळसे निद्रा विलास, निद्रा विलासे केवळ नास आयुष्याचा श्रीराम. निद्रा आळस दुश्चित्तपण हेची मूर्खाचे लक्षण, येणे करिता निरूपण उमजेची ना श्रीराम. हे तिन्ही लक्षणे जेथ विवेक कैचा असेल तेथे, अज्ञानास या परते सुखची नाही श्रीराम. क्षुधा लागताच जेविला, जेवून उठता आळस आला, आळस येता निजेला सावकाश श्रीराम. निजोन उठताच दुश्चित्त, कदा नाही सावचित्त, तेथे कैचे आत्महित निरूपणे श्रीराम. मर्कटापासी दिले रत्न, पिशाच्या हाती निधान, दुश्चित्ता पुढे निरूपण तया परी होये श्रीराम. आता सोहे उपपत्ती, आशंकेची कोण गती, किता दिवसाई होते मुक्ती सज्जनाचे निसंगे श्रीराम. ऐकायाचे प्रत्योत्तर, कथेसी व्हावे निरोत्तर, संत संगाचा विचार ऐसा असे श्रीराम. लोहो परिसेसी लागला, थेंबुटा सागरी मिळाला, गंगे सरिते संगम झाला तत्क्षणी श्रीराम. सावध साक्षपी आणि दक्ष, तयास तत्काळची मोक्ष, इतरास ते अलक्ष लक्षिले न वचे श्रीराम. येथे शिष्य प्रज्ञाच केवळ, प्रज्ञावंतान लगे वेळ, अनन्यास तत्काळ मोक्ष लाभे श्रीराम. प्रज्ञावंतानी अनन्य तयास न लगे एक क्षण, अनन्य भावार्थे विन प्रज्ञा खोटी श्रीराम. प्रज्ञेविन अर्थ न कळे, विश्वासे विन वस्तू ना कळे, प्रज्ञा विश्वासे गळे देहाभिमान श्रीराम. देहाभिमानाचे अंती सहजची वस्तू प्राप्ती, सत्संगे सद्गती विलंबची नाही श्रीराम. सावध साक्षपी विशेष प्रज्ञावंतानी विश्वास, तयास साधनी सायास करणेची न लगे श्रीराम. इतर भाविक साबडे तयासही साधने मोक्ष जोडे, साधू संगे तत्काळ उडे विवेक दृष्टी श्रीराम. परिते साधन मोडू नये निरूपणाचा उपाये, निरूपणे लागे सोय सर्वत्रासी श्रीराम. आता मोक्ष आहे कैसा, कैसी स्वरूपाची दशा, त्याचे प्राप्तीचा भरवसा सत्संगे केवी श्रीराम. ऐसे निरूपण प्रांजळ पुढे बोलिले असे सकळ, श्रोती होऊन या निश्चळ अवधान द्यावे श्रीराम. अवगुण त्यागावया कारणे न्याय निष्ठुर लागे बोलणे, श्रोती कोपन धरणे ऐसिया वचनाचा श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे दुश्चित्त निरूपणं नाम समास सहावा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.